नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओमध्ये. आज आहे पाच जून. काल आपल्याला पाऊस झाला, तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितले असेल. त्या पावसामुळे आता आपण ही सुरुवातीला पहिल्यांदा थोडीफार मका पेरणार आहोत ही गायांना चाऱ्यासाठी. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा शेतकऱ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता आमची दिदी आली मकाचं बी घेऊन. गौरी काय गौरीने तिथून तो काय आणलं बाई?
मका.
मकाचं बी आणलंय का? आता हे मका पेरणीचं काम सुरू आहे. तुम्हाला कसं वाटलं थोडक्यात व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा व एक शेतकऱ्या मित्राला एक सपोर्ट करा. तर मित्रांनो, आता हे मकाचं बी घरच्या मकाचं बी आहे, मका झाली होती, त्याचं बी आपण पेरून राहिले. आता त्यानंतर आपण मुरगासाठी पण मका बनवणार होता. हे घरचं बी बनवलं होतं. आता हे बी आपण बघतो अशा प्रकारे या पेटीत बी भरलेले. पण चौदा नाही तर पंधरा मका पेरलेली. बघूया मका आता कशी होती. आज आहे पाच जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता एक कमेंट करून नक्कीच सांगा. आज आमची दिदी आणि गौरी मकाचं बी घेऊन आली होती. तर अशा प्रकारे आमच्याकडे मका पेरणी सुरू केली आहे. मित्रांनो, हा वळवाचा पाऊस असल्यामुळे हा चौकड संपूर्ण भागात काय पडत नाही, जिथं फुटला तिथं पडला. आपल्याकडे आपल्या वरुंडे गावात आमच्या कोपऱ्याकडूनच जास्त पाऊस झाला होता, त्यामुळे मी आज मका पेरायला सुरुवात केली होती. मकाचं बी घरचंच बी होतं. ते कसं असतं मित्रांनो, घरचं बी पावसा समजा पाऊस हवा पुन्हा जळू पण शकतं, त्यामुळे एका अक्कलखाती बी पेरून देतो. पाऊस जर आला पुन्हा तर भरपूर असं छान मका येईल व गायांना चारा पण होईल. ओल काय फार जास्त नव्हती, ओल जास्त पाभर खोल गेल्यानंतर कोरडं खाली निघत होतं. पाऊस झाला होता, पाणी थोडं वाहिलं होतं, पण अशा प्रकारे थोडी ओल होती. त्या ओलीवर आता ही मका उतरून पडायला पाहिजे. बघूया आता काय होते. अशा प्रकारे मी मित्रांनो मका पेरणी केलेली. आपल्या घरच्याच बियाचं मका पेरणी होती. ते गबळ असल्यामुळे वसन पण तुंबत होतं. अशा प्रकारे मित्रांनो मी ट्रॅक्टरना मका पेरायचं काम केले. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. हा आमचा सोनालिका आर एक्स बेचाळीस घरचा ट्रॅक्टर असून तुम्ही याला अनेक वेळा आर्मीचरला शेतीमध्ये काम करताना व टेलर काम करताना भरपूर असे काम करताना बघितले असेल. हा आमचा घरचा ट्रॅक्टर आहे. अजून पण दुसरा ट्रॅक्टर आहे, तो रोटावेटरसाठी भट्टीसाठी तो पण चालतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आज पेरणी केली होती. आज आहे मित्रांनो पाच जून. पाच जूनला पेरणी केली होती. आपल्याकडे मान्सून सात ते आठ जूनला दाखल होणार असे हवामान खात्याने पण सांगितले. तोपर्यंत मका आपण पेरून घेऊया व मका पेरल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा एकदा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. बरेच दिवस आपले काही व्हिडिओ आले नव्हते मित्रांनो, माझे जे सी बीचे काम सुरू होते, त्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी वेळ भेटला पण नाही व व्हिडिओ एडिटिंगसाठी वेळ भेटला पण नाही. आता कुठेतरी थोडा वेळ भेटला, त्यामुळे हा व्हिडिओ टाकला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो एक कमेंट करून नक्कीच सांगा. अशा प्रकारे मी आपली मका पेरायचं काम करीत आहे व माझी मुलगी गौरी व्हिडिओची शूटिंग काढत होती. मी सध्या ट्रॅक्टर चालवत होतो. तर मित्रांनो तुम्हाला हा कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व हे आमचे वडील पाठीमागे वसंत काढण्यासाठी व गबळ काढण्यासाठी उभे होते, तर बी कसे पडतात ते पाहण्यासाठी पण उभे होते. जुनी माणसं जुनी माणसं प्रत्येक पेरणीच्या वेळेस मागे उभे राहूनच करतात, कारण ही पेरणी पुन्हा करणे शक्य नसते. पुन्हा केल्यास पुन्हा दिवस लांबतात. अशा प्रकारे मका पेरणीचं चालू आहे आमच्याकडे. तर मित्रांनो पेरणी करताना घ्यायची काळजी म्हणजे जमिनीत एक ते दीड फूट ओल खोल केल्यानंतरच पेरणी करावी. ही आपली एक पेरणी अशी करायची की आपण एक अक्कल खाती पेरणी करत आहोत, ते बी पुन्हा एकदा पुन्हा एक पेरायची पाळी येऊ शकते. तर मित्रांनो बी पेरणी करताना एक काळजी घ्या, एक दीड फूट ओल गेल्यानंतर पेरणी करा. व आपल्या आसपासच्या मित्रांनी कोणी कोणी पेरणी केली एक कमेंट करून नक्की सांगा. तर कशी चालते मित्रांनो आपली ट्रॅक्टरची पावर, तुम्हाला व्हिडिओ आवडतो का हे पण नक्की सांगा. अशा प्रकारे आम्ही आज पेरणी केली आहे.
तर मित्रांनो आपली आता मका पेरून झालेली आहे. पाऊस थोडा आला होता, पावसाचं पण वातावरण झाले, पाठीमागे बघू शकतो पाऊस पण आलेला आहे. चला तर मित्रांनो लवकर एक वावर राहील तेवढं पेरून घेऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान जय किसान. पाठीमागे पण पाऊस आलेला आहे. पाऊस आता मो मान्सूनचा पाऊस दाखल होण्यास पोषक वातावरण तयार झाले, त्यामुळे आता ही मका पेरून घेतलेली.